तर हिंगोलीमध्ये आज एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला. शस्त्रक्रिया झालेल्या तब्बल चाळीस महिलांना चक्क जमिनीवर झोपवण्यात आलं. एनडीटीव्हीच्या बातमीनंतर प्रशासनाला जाग आली आणि मग सूत्र हलली. मात्र तोपर्यंत या महिलांना बऱ्याच वेदना आणि त्रास सहन करावा लागला. तर तिकडे पालघरमध्ये योग्य उपचारांअभावी महिलेची अँब्युलन्समध्येच प्रसूती झाली. बघूयात आरोग्य व्यवस्थेचे राज्यात कसे तीनतेरा उडाले आहेत.
हे दृश्य आहेत आरोग्य विभागाची लक्तरं वेशीवर टांगणारी. हिंगोली जिल्ह्यातला आखाडा बाळापूर ग्रामीण रुग्णालयातला हा सगळा धक्कादायक प्रकार. त्रेचाळीस महिलांना जमिनीवर झोपवण्यात आलंय. या सगळ्या महिलांची कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया झाली. कुडकुडणाऱ्या थंडीत या सगळ्या महिलांना खाली झोपवण्यात आलंय.
आपण या ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी या महिलांना खाली झोपण्यात आलं होतं. आपण बघू शकता की या ठिकाणी जे आहे शस्त्रक्रिया केलेल्या महिलांना या ठिकाणी असं खाली झोपण्यात आलं होतं. कडाक्याच्या थंडीमध्ये या महिलांना खाली झोपण्यात आलं होतं. विशेष म्हणजे शस्त्रक्रिया केलेल्या कोणताही पेशंट असो, त्याच्या आरोग्याच्या सुविधेसाठी जे आहे ते स्वच्छता बाळगणं आवश्यक असतं. मात्र रुग्णालय प्रशासनाने जे आहे ते आपण बघू शकता या ठिकाणी स्वच्छता जी बाळगली नाही, अशा अस्वच्छ जागेमुळे या महिलांना झोपण्यात आलं होतं.
एनडीटीव्ही मराठीनं सर्वात प्रथम ही बातमी दाखवली आणि त्यानंतर प्रशासन आणि सरकारला जाग आली आणि पटापट चक्र फिरली. आखाडा बाळापूर जिल्हा शल्यचिकित्सक रुग्णालयाची पाहणी करायला पोहोचले. ताबडतोब या महिलांना पन्नास बेडची व्यवस्थाही करण्यात आली.
तुम्ही
मी डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलवरनं वीस एक्स्ट्रा बेड इथे अवेलेबल करून दिलेले आहेत, त्यामुळे या इथे पन्नास बेड झालेले आहेत आणि यापुढे प्रत्येक कॅम्पमध्ये प्रत्येक पेशंटला बेड मिळण्याची मी ग्वाही देतो. धन्यवाद.
इथून तुम्ही आज सकाळी पाहणी केलेली आहे आणि तुम्ही आता यापुढे काय कारवाई करणार आहात?
या प्रसंगाबद्दल मी आता आमची वरिष्ठ टीम पाठवून त्याची सखोल चौकशी करणार आहे आणि याच्यामध्ये जे दोषी आढळतील त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
हिंगोलीतल्या या प्रकारानंतर विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं.
या राज्याला आरोग्य खातंच नाही आहे. आधी जे आरोग्यमंत्री होते ते भ्रष्टाचाराने कसे बरबटलेले होते, औषध खरेदी विक्रीमध्ये कसं लाखो कोटीचं कमिशन खात होते हे समोर आलेलं आहे. ज्या राज्याला एक महिना आरोग्य विभाग नाही, आरोग्य खातं नाही, जे होते ते भ्रष्टाचारीच होते, त्या राज्यामध्ये दुसरं काय दुर्दैव घडू शकतं? लाज वाटली पाहिजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना. ते एक महिना फक्त मंत्रिपदी कोण आणि मला कोणतं खातं मिळत आहे, गृह की अर्थ की महसूल, हा स्वतःला मलईदार खाती पाहिजेत. आणि ग्रामीण भागात मराठवाड्यामधील महिला ज्यांच्यावर शस्त्रक्रिया झालेल्या आहेत डोळ्याच्या, त्या रस्त्यावर थंडीत कुडकुडत तडफडत आहेत.
आरोग्य विभागाचा तर बट्ट्याबोळ झालेला आहे. बोगस औषधी, बोगस खरेदी, भ्रष्टाचार. आता बघतो आम्ही किती स्वच्छ कारभार करतात ते.
बाळापूर घटनेवर हिंगोलीचे आमदार संतोष बांगर यांनी मात्र पडदा टाकण्याचा प्रयत्न केला.
विरोधकाला दुसरं काही काम नसतं. या ठिकाणी आमचे सी एस असतील, या ठिकाणचा मेडिकल अधिकारी असेल, या ठिकाणचा संपूर्ण स्टाफ असेल, अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतोय. राहिला विषय तुम्ही जे म्हणताय की पेशंटला खाली झोपवलं, ऑपरेशन केलं, खाली झोपवलं, मला वाटतंय हे चुकीचं आहे सगळं. त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की ज्या हॉलमध्ये पेशंट झोपवलेले होते त्या ठिकाणी एकदम स्वच्छ हॉल, त्या ठिकाणी गाद्या टाकल्या आणि त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की एका टाक्याचं ऑपरेशन असतं. एक टाक्याचं ऑपरेशन मला वाटते सकाळी जर ऑपरेशन केलं तर संध्याकाळी त्या पेशंटला डिस्चार्ज असतो. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचं सर्व नातेवाईकांना मी बोललोय की तुमची या ठिकाणी कुठं काही गैरसोय झाली का, काही झालं का, एकाही नातेवाईकांनी तुम्हाला सांगतो तोंडामधून ब्रश शब्द काढला नाही.
आरोग्य विभागाच्या या अक्षम्य कारभारानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या प्रकाराच्या चौकशीचे आदेश दिले. तसंच आरोग्य सचिवांना फोन करून महिलांसाठी बेडची व्यवस्था करण्यात आली. आता या सगळ्या महिलांना बेड देण्यात आले. मात्र या घटनेनं अनेक प्रश्न उपस्थित केलेत. इतक्या सगळ्या महिलांची एकाच वेळी शस्त्रक्रिया का करण्यात आली? कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रिया या नियोजित होत्या, मग त्यासाठी आधीपासूनच आवश्यक बेडची व्यवस्था का करण्यात आली नाही? ऐन थंडीमध्ये शस्त्रक्रिया झालेल्या महिलांना जमिनीवर झोपवायला डॉक्टरांनी परवानगी कशी दिली? आणि या प्रकाराला जो कोणी यासाठी जबाबदार आहे त्यावर कारवाई होणार का? एकीकडे हिंगोलीमध्ये महिलांना जमिनीवर झोपवण्यात आलं, तर दुसरीकडे पालघरमध्येही आरोग्य व्यवस्थेचा ढिसाळ कारभार पाहायला मिळाला. वाडा ग्रामीण रुग्णालयामध्ये महिलेला प्रसूतीसाठी दाखल करण्यात आलं होतं, मात्र तिथे पुरेशी सुविधा नसल्यानं महिलेला ठाण्याला हलवण्याची वेळ आली. अखेर अँब्युलन्समध्येच तिची प्रसूती झाली.
माझी बायकोच्या पोटामध्ये कल म्हणून आम्ही चार वाजता खानिवलीमध्ये आलो. खानिवलीमध्ये आलो तर आम्हाला तिथून आमची केस घेतली नाही, आम्हाला वाड्यामध्ये पाठवलं. वाड्यामध्ये आलो सरकारी दवाखान्यामध्ये, तर ते म्हणाले की तुम्हाला आता ठाण्याला जावं लागेल.
हम्म.
ठाण्याला गे जाता जाता अर्ध्या रस्त्यात डिलिव्हरी झाली माझ्या बायकोची. खूप त्रास झाला आम्हाला. सोबतीला कोण नव्हता. मी खूप.
मग तुम्हाला ॲम्ब्युलन्स कुठली दिली होती? एकशे आठ नंबर दिली होती का?
हो, एकशे आठ, हां, एकशे आठ नंबरची ॲम्ब्युलन्स होती.
आणि मग डिलिव्हरी डॉक्टरांनी केली का?
हो, केली.
विकासामध्ये नंबर वन असल्याचा दावा करणाऱ्या महाराष्ट्रातल्या आरोग्य व्यवस्थेची ही कथा. आता नव्या सरकारमध्ये तरी ज्याच्याकडे आरोग्य मंत्रालय असेल तो मंत्री डोळ्यात तेल घालून आरोग्य व्यवस्थेकडे लक्ष देईल अशी अपेक्षा आहे. हिंगोलीहून समाधान कांबळे आणि पालघरहून मनोज सातवीसह bureau report, N D T V Marathi.